परत घ्या बघा, ढेंगे बघा आधी. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण आलेलो आहोत खाजनामध्ये पगोल्या टाकण्यासाठी. तर मित्रांनो, आज आहे एकादशी, तर आपण पहिल्यांदाच एकादशीच्या समयावरती पगोल्या टाकायला आलेलो आहोत. तर आज पाण्याची कंडिशन बघून आज आम्ही पगोल्या टाकणार आहोत. तर मग बघूया आज आपल्याला किती पगोल्यांमध्ये किरवी भेटत आहेत ती. तर इकडे आपला नेहमीप्रमाणे काम चाललेलं आहे, पगोल्यांना घास बांधायचा. आपल्याबरोबर आज आहे रोशन आणि इकडे संस्कार भाई. पगोल्यांना आपला घास आहे, कोंबडीची स्किन आहे आणि कोंबडीची पाय वगैरे आहेत. तर आपण पटापट आधी पगोल्यांना घास बांधू, नंतर मग डायरेक्ट पगोल्या टाकतानाच भेटू. चला मित्रांनो, आता आपण आतमध्ये खाजनामध्ये जातोय. तर आणि पाणी आलेलं आहे भरतीचा, म्हणजे एकादशीचा समा.
खचूल आहे पूर्ण. तर
टाकू
रोशन, एकादशीची भरती मला वाटतं सहा वाजता सकाळी लागत असेल,
पाच वाजता.
पाच वाजता.
साडेपाचच्या आसपास. हम्म, पाच साडेपाच एवढा वरती आलाय पाणी म्हणजे लवकरच लागत असेल.
इथं टाकू.
इथे बसवतोय संस्कारच्या जाग्यांवरती आज पगोल्या. पगोल्या किती आहेत आपल्या आज बोललास?
किती अठरा आहे.
अठरा.
हम्म. इथं जागा पुढं की
इथं पुढं.
पुढंच.
इथं
तर इकडे बघू शकता आज पाणी बघा किती वरती आलेलं आहे आणि ह्या पाण्यातून आपल्याला आज पगोल्या टाकायला लागणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे एकादशी या समा हा काय सांगू शकत नाही किती पाणी भरतो किती नाही ते.
हम्म.
हां, दोन राऊंड तरी आपले झाले पाहिजे.
हम्म.
खडबड खडबड आहे.
हम्म.
महाराज जवळच वाटतं.
शंकरभाई काय बोलतोस मग आज किरव्यांचा काय टार्गेट?
तीवर आहे इथं.
हां,
हम्म.
तीवर आहे इथं.
मग तीवरच आहे.
टाकायची कुठल्या बाजू?
तिथंच खालती टाक.
पुढे टाक समोर ते आहे.
इकडं की इकडं?
इकडं वरच्या साईडला.
ओके, आता बसली. घालायची कुठं?
तू काय बाजूला आहे.
पाणी मित्रांनो भरलेलं आहे, त्यामुळे पगोली कुठे बसवायची ते समजत नाही. तर मित्रांनो, ह्या खाजनामध्ये आम्ही पहिल्यांदा पगोल्या टाकायला आलोय, म्हणजे आपल्या चॅनलवरती सुद्धा ह्या खाजनाचा पहिलाच व्हिडिओ असणार आहे. तर बघूया ह्या साईडला आज आपल्याला किती खेकडी भेटत आहेत ते. आणि चला आता ही आपण लास्ट पगोली टाकून घेतोय, नंतर आपण डायरेक्ट आता पहिली पगोली टाकल्या तिथून पगोल्या उचलायला सुरुवात करणार आहोत.
चला मित्रांनो, पगोल्या उचलायला आपण करतोय सुरुवात. पहिली पगोली आणि
खाली
खाली गेलेली आहे. बघूया, एकादशीचा समय आहे. एकादशीच्या समयाला आपण सुद्धा पहिल्यांदा पगोल्या टाकायला आलोय, नाहीतर अमावस्या आणि पौर्णिमेच्या समयालाच आपण पगोल्या आतमध्ये टाकायला येतो. त्यावेळेस भरतीचा पाणीसुद्धा भरपूर असतो. तर आज बघूया आपल्याला किती काय खेकडी भेटतायत ते. मित्रांनो, जे कोणीही व्हिडिओ बघित असाल आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ पुढे पाहायला मिळणारच आहेत. तर मित्रांनो, तीन पगोल्या उचलल्या आपण, एक पण किरवा नाही भेटलाय. तर संस्कार बोलतोय दीट काढून टाकूया. काय मंत्र मित्र बोलते काय? चला, संस्कारने त्याच्या मनातल्या मनामध्ये दीट काढलेले आहे. आता पुढे बघूया काय चमत्कार घडतोय काय. तर ह्या खाजनाला पावसाळ्यामध्ये कोण पगोल्या टाकायला आलेच नाहीत. संस्कार पण गावी असतो. संस्कार आलेला असतो नाही ना?
नाही.
बोला ना वाटतं. बघू शिवाय तो बसूया मला वाटतं.
हो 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 हो, संस्कारच्या हाताला भवानी मित्रांनो.
हात लाव.
<laughs> आरामात आरामात बघ, संस्कारने दीट काढला आणि त्यानंच काढला.
काय ढूस मारू की
नको,
तशीच टाक.
चला, संस्कारच्या हातालाच भवानी झालेली आज.
बस. ह्याला एक पगोले टाकता नाही येत.
क्लास घ्यायला लागेल रे,
माझ्याकडे.
तुलाच टाकता नाही येत नाही आणि सांगतोय बघ काय. <laughs>
मगासपासून पगोला टाकतोय.
का पगोला टाकायला का पगोला टाकायला विसरला?
तिथं खाली जाशील ना.
पारडे आहे नाही तर. चल चला मित्रांनो, थोडीशी चेहऱ्यावरती हुरूरपणा आलेला आहे आमच्या. एक भेटलाय तो. <laughs> शंकरभाई, खाली पारडी आहे.
हम्म. हम्म.
किती भेटतील?
हा
पंधरा वीस तरी भेटले पाहिजे बस.
हा, तेवढी भेटली तरी पुष्कळ
फक्त खायला.
खायला.
मित्रांनो, आता आपली भवानी झालेली आहे, तर आगे आगे देखते हैं कुछ मिलता है तो.
पाणी दोन राऊंडपर्यंत जर थांबला ना तर आपल्याला आरामात भेटतील. हा
हो.
थोडासा लेट पण झाला आपल्याला. आलो तेव्हा ऑलरेडी पाणी पारामध्ये आलं होतं.
पाणी भरला ना पूर्ण.
हां, तेव्हा चालू असतं तर आपल्याला मस्त भेटली असती सुरुवातीला.
हा,
येताना ॲपल घेऊन आलो होतो. संस्कारला लागले ताण लागले बोलतो. <laughs> पाणी आम्ही काय घेऊन नाही आलोय. पावसाळ्यात काय पाण्याची गरज लागत नाही. आलाय. अरे मित्रांनो, आलेला आहे मस्त साईजचा.
फाटले फुगले. हे पिशवी
साईज एकदम बरी आहे.
जाईल ना. काम करतो.
माती टाक. दोन आणले संस्कारला आम्ही आणत नव्हतं, पण रडत रडत आलाय पाठीमागून मला घेऊन जाता.
बरोबर भाग केलं. हम्म, तो काय तुम्ही हाव.
<laughs>
हे घे.
बस दोनच आम्ही आप ॲपल आणलेलं. संस्कार दोनच आणलेलं ॲपल.
हम्म. तुम्हाला नव्हता आणला.
<laughs> तर मित्रांनो, ह्या पगोलीमध्ये किरवा आलेला आहे. ते बघा रस्सी कसा खेचतोय बघा. आहे ना? आई शपथ मित्रांनो, बोललो ना तुम्हाला, कसला ढेंग्या बघा. रस्सी कसला खेचत होता. <laughs> संस्कार एक नंबर साईज मित्रांनो,
साईज पण मजबूत आहे.
आपण पण काढू मोठा.
हो.
खतरनाक. हा तशीच पकड त्याला,
सांगताय आपण पण काढू मोठा.
लांबूनच त्याला ओळखली बरोबर रस्सी खेचतोय ते.
साईज बघ आहे.
खतरनाक एकदम. असा पकड दोन हातात, पगोली सोड खाली. आईच्या गावात ढेंगे बघा आधी, खतरनाक. हा बिलातला या.
बिलातला.
हम्म.
मी सांगत होती.
हे घे. हात घालू.
हा उचल उचल. काय वजन बरोबर घे.
मित्रांनो बघा कसले आलाय परत.
मित्रांनो गेला असता.
मगाच्याच घे पिशवी घे. सेम मगासारखाच रस्सी खेचत होता. भारी आली आहे दोन इथे, मजबूत एकदम.
जागा कुणाचा आहे?
संस्कार व्हायचा जागा. ह्या व्हिडिओमध्ये मी एकदा पण दिसलो नव्हतो, म्हणून संस्कार आणि रोशन बोलला जा तू उचल, किरवा आलाय. आणि कसली साईज बघा.
बाब्या हे.
या
थांब थांब आणणार.
मस्त वेट.
मित्रांनो आपल्याला आता बारका भेटलेला आहे. बोनी बोनी.
<laughs> बोनी मित्रांनो हा
हम्म.
घे पकड.
बघा रोशन एक आणला नाही, लहान साईजचा आहे पण बरं आहे.
ह्याला मी असं टाकता,
संस्कारला पकडायला सांग चल.
असं तिथे टाकता.
<laughs>
ते भाई
मादी आहे रे.
बायडी
बायडी. प्रत्येक गावामध्ये अलग अलग नाव आहेत ना.
पसकी
पचकी हे कुठं बोलतात?
उमरोल
उमरोली. आणि ढेंग्याला
ढेंग्याला काय तडे आपण डब.
तळे
डब ढेंग्या.
ढेंग्या.
चलो
हा पगोले घेऊ दे. चलो काय
संस्कारच्या हातात फक्त पिशवी आहे.
मी शेठ माणूस.
तर लगेच जरा याच्या उठून ना सकाळचं धावत जा.
तू गपरे होता
बरोबर.
चला मित्रांनो जाता जाता बघूया काय संस्कार काढतोय का. आणि काढलेला आहे मित्रांनो,
बस
खतरनाक.
नाही आहे
हा मादी आहे. काहीतरी बोलायचं आहे, बोल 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 बोल, नंतर सोड पगोली. <laughs> काहीतरी बोलायचं आहे नक्की.
ते तोंडात रशी आहे.
हा रस्सी रस्सी काढ तोंडातून बोल. <laughs> दाखवा इकडे साईज. मस्त मादी आहे, Medium size.
साईज चांगली आहे, मीडियम साईज. हो बस झाली.
काहीतरी बोलाय काढलेला रे,
आतल्यात ठेवला नाही.
आतल्यात ठेवला नाही अजून.
<laughs> ओ भूल गया.
<laughs>
अले खादना आला झाला गेला.
हम्म, राहिलं गेलेला आला.
इथं मी किरवा काढता आला अंडे.
चला मित्रांनो बघूया, संस्कार गेलाय, पगोली उचलाय.
इथूनच घे, इथूनच घे.
हो हो हो, अरे दाखव दाखव भाऊ दाखव.
हे चांगला आहे. ढेंग्या.
मस्त एक आंगड्याचा ओटीला आली मस्त रे.
हा ओटीला येतात ती किरवी. परत टाकायच्या संस्कार.
<laughs>
चार पाच आली ना?
चार आता आली, चार पाच.
पगोल्या मी उचलल्या तेव्हा.
अगं मस्त आहे झाडा.
चांगला आहे ते. आता कुठं बाहेर पडली ओटीला?
हा मग
मित्रांनो बघा साईज बघा.
खतरनाक.
पगोल्या दादानी उचलल्या.
तेव्हा दादा बोलायला लागेल मला वाटतं.
हम्म.
हम्म
दुसरा पण आंगडा असता तर मोठा वाटला असा.
हम्म.
हा
पाणी तेवढा खाली नाही झाला अजून ना?
एक राऊंड झाला असता रे आपला.
टाकूया टाकूया.
झाला असता अजून. आता ना आता काढले तर रे.
आता काढल्यावर तर विषय संपला, क्लोज.
क्लोज. हा माझं टाकशील परत कुठं? शोधा शोध.
बघ कसा करतोय.
सोड. अजून एक फेरी ठेवली असती ना, चार पाच तरी भेटले असते अजून.
मी चार काढले.
पाणी आरामात जातं, मला वाटलं लवकर जाईल. आहे तेवढाच आहे पाणी अजून.
चला मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहोत नदीवरती आपल्या. मस्त आंघोळ वगैरे झाली नदीमध्ये आणि आपल्याला किरवी किती भेटले ती बघूया. किरवी दाखवतो तुम्हाला. पिशवी अशी करायला लागेल. आपला एक मेन ढेंग्या बघायचा. हा बघा कसला ढेंग्या एक भेटला आहे. अगो आंगडा वरतीच करतोय. हा ढेंग्या एकदम भारी भेटलाय, खतरनाक एकदम. आणि हे बघा मस्त भेटलेत खेकडी. आणि आमचा आज जरा प्लॅनिंग काहीतरी अलग केलं आहे. काय बोलतोय संस्कार?
रेसिपी.
काय नाही रेसिपी.
रेसिपी बनवूया बोलतोयस?
हो.
हां. तर मित्रांनो बघा एवढी खेकडी भेटल्यात आम्हाला. तर आम्ही प्लॅन थोडासा अलग केला आहे. संस्कार पण बोलतोय चला आपण यांच्याच रेसिपी बनवूया जाऊन कुठेतरी. तर तो प्लॅनिंग नंतरच असणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.
असेच मोठमोठे खेकडे पकडताना आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या बऱ्याच अशा व्हिडिओ आहेत, तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या.